आतापर्यंतचं सगळ्यात मोस्ट एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कोणतं आहे? सेल्फ गिफ्ट आहे.
सेल्फ गिफ्ट माझी गाडी. मी स्वतःलाच गिफ्ट केली आहे ती मर्सिडीज गाडी. इतके वर्ष मी काम करतो आहे, मी म्हटलं आता आपल्या आवडीनुसार आपण काहीतरी विकत घेऊया.
करायचं.
ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला कोणी गिफ्ट देणार नाही आहे.
हो. नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मिळणार तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि त्याच निमित्ताने तुमच्या सगळ्यांचा लाडका अभिनेता mandar jadhav पुन्हा एकदा येतोय आपल्या भेटीला आणि त्याच्याबरोबर गिरीजा प्रभू सुद्धा असणार आहे. सो मला वाटतं जयदीप गौरीची जोडी आता पुन्हा एकदा नव्या ढंगामध्ये बघायला मिळणार आहे, नव्या रूपात. मंदार, खूप खूप स्वागत आहे Kalakruti मीडियावर.
Thank you, thank you so much.
कसं आहेस आणि कसं वाटतंय उन्हात?
खूप छान यार,
<laughs>
कमाल वाटतंय ना. खूप ऊन आहे पण ही मजा वेगळीच आहे.
हो,
आपण मुंबईवरून आपण सगळेच कुडाळला आलो आहे, कोकणात आलो आहे आणि एवढं निसर्गरम्य आहे कोकण. सो आपल्याला परदेशात कुठे जायची गरजच नाही आहे.
खरंय.
इनफॅक्ट लोक I don't know का बीचेसवर वगैरे आउट ऑफ इंडिया जातात. तुम्ही कोकणात या, कोकणात सगळं काही आहे. म्हणजे वॉटर स्पोर्ट्सपासून स्कुबा डायव्हिंग आणि खाणं पिणं सगळंच खूप छान आहे.
हो.
सो कुठे जायची गरज नाही यार, कोकणात या, एवढं मस्त आहे.
येस, आणि नवीन मालिकेच्या निमित्ताने आम्ही जसं मंदार म्हणाला, आम्ही कुडाळला आलोय सगळेजण आणि इथे कमाल वातावरण आहे. ऊन तर आहेच, पण इथलं जे निसर्ग सौंदर्य आहे ना, म्हणजे ते खरंच कुठेच नाही मिळणार.
हो, हे मुंबईत नाही मिळणार आपल्याला वाटतंय.
खरंय. आणि तू पण कणकवलीचाच आहे, सो मला वाटतं आता मालिकेच्या निमित्ताने तू पुन्हा तुझ्या घरीच आलाय स्टार प्रवाहावर आणि इथे पण शूटिंगच्या निमित्ताने तुझ्याच घरी आलायस आता परत.
हो हो, खरंय खरंय खरं, व्हेरी ट्रू. स्टार प्रवाह हे दुसरं घरच आहे माझं आणि आमचं मूळ घर कणकवली.
हा.
मी कुडाळ आणि खूप जवळच आहे कणकवली आणि कुडाळ. सो माझा नक्कीच प्रयत्न असेल माझ्या त्या घराला सुद्धा भेट देण्याचा. सो जेव्हा कधी मला वेळ मिळेल मी कणकवलीत नक्की जाईन तिथे.
ज्या वेळेला पहिल्यांदा एकदा विचारलं गेलं की अशी अशी मालिका करतोय, सुरुवातीचे काही दिवस कुडाळमध्ये शूट असणार आहे, जाम भारी वाटलं असेल ना रे तुला?
हो, म्हणजे जेव्हा सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका संपली डिसेंबरमध्ये 2024.
हा.
सो तेव्हा एक कलाकार म्हणून आपल्याला काहीच माहीत नसतं की आता पुढे काय, what next, आपल्याला माहीत नाही आहे.
पुढे काय?
सो मी फॅमिलीसोबत वेळ घालवला, मी माझ्या मुलांसोबत होतो. पण झालं ना, आता फिरूनसुद्धा झालं, आता रिलॅक्ससुद्धा झालो. आपण जे काही 4.5 वर्ष मेहनत केली, आपण आपली झोप पूर्ण झाली, सगळ्या गोष्टी सगळं झालेलं आहे, आपण टोटली रिलॅक्स आहोत. सो आता पुढे काय, what next? So me blank होतो, आता काय होणार. पण वन फाईन डे मला कॉल आला की अशी अशी मालिका आपण करतोय.
अचानक एक कॉल. <laughs> हा.
नाव तेव्हा ठरलेलं नव्हतं, पण एक मालिका स्टार प्रवाह नवीन मालिका घेऊन येत आहे.
हा.
आणि त्यानंतर मला कळलं की जयदीप गौरीसुद्धा एकत्र असणार आहे. सो मी खूप एक्सायटेड झालो की ऑफकोर्स ते ऑन पब्लिक डिमांडच हे होत आहे. जयदीप गौरीवर लोकांचं एवढं प्रेम आहे, एवढी केमिस्ट्री त्यांना आवडली आहे की त्यांची डिमांड होती की जयदीप गौरीने परत यावं.
हो.
सो Thanks to star प्रवाह की त्यांनी पुन्हा एकदा हा चान्स दिला आणि एवढा विश्वास आमच्यावर दाखवला.
क्या बात आहे. तर मला सांग, तुला त्यावेळेस ना ते फिलिंग खूप वेगळं असेल ना, कारण तू ज्यावेळेस सुखमंजेसाठी तुला कॉल आला असेल, ऑडिशन दिली असेल, तेव्हा त्या ऑडिशनचं एक दडपण वेगळं की आता पुढे काय होईल हे. कट टू तुला 4.5 वर्षानंतर त्या मालिकेचंच यश आणि तुझ्या कामाची दखल, तुला अचानक एक कॉल येतो आणि डिरेक्टली सांगितलं जातं की हे आपण करतोय ना, तिथे ऑडिशन ना तिथे काही प्रश्न ना कोणतं दडपण. हे किती भारी आहे ना पण.
सी, ऑडिशन्स वगैरे ही एक it's a part of process, he process आहे आणि त्या प्रोसेसमधून तुम्हाला जावंच लागतं. मग तुम्ही कितीही मोठे कलाकार असो, तुम्हाला लुक टेस्ट असो, जर तुम्ही त्या रोलसाठी फिट नाही आहात तर मग तुमचा विचार केलाच जाणार नाही. सो तुम्हाला या प्रोसेसमधून जावंच लागतं. पण thanks to me he process काही वर्षांपूर्वी संपलेली आहे, कारण की मी गेली 18 वर्ष काम करतो आहे या इंडस्ट्रीत आणि मराठीत मी गेली 6 वर्ष काम करतो आहे. सो प्रवाहासोबत माझा हा तिसरा शो आहे. यापूर्वी श्री गुरुदेव दत्त, त्यानंतर सुख म्हणजे नक्की काय असतं आणि आता ही मालिका. सो मला खूप आनंद होतो आहे की स्टार प्रवाहाने माझ्यावर एवढा विश्वास दाखवला आहे आणि मी सुद्धा कुठली गोष्ट लाईटली घेत नाही आहे, मी तेवढीच मेहनत करतो. इनफॅक्ट गेली 4.5 वर्ष जेवढी मेहनत घेतली आहे त्याहीपेक्षा जास्त मेहनत मी माझ्या कॅरेक्टरवर आता करायला सुरुवात केली आहे, कारण की यश हा 25 वर्षांचा मुलगा आहे.
अर्थात.
सो 25 वर्षाचं दिसणं गरजेचं आहे.
राईट.
तुम्ही 25 वर्षाचं कॅरेक्टर प्ले करताना तुम्ही 35चे किंवा 40चे नाही दिसू शकत. सो ते लोकांनाही आवडणार नाही आणि आपला ऑडियन्स खूप स्मार्ट होता आणि आहे, ते लगेच त्यांना हे पटणारी गोष्ट नाही आहे.
हो.
सो मी माझ्या लुक्सवर सुद्धा मेहनत करतो आहे, माझ्या ॲक्टिंगवर सुद्धा मेहनत करतो आहे आणि ही एका दिवसाची प्रोसेस नाही आहे. ही जोपर्यंत आपण या मालिकेचा भाग आहोत ही रोजची मेहनत आहे, ही कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायला लागणारच.
हो.
आणि पण एक गोष्ट चांगली आहे, ऑन the toes राहण्यासाठी एक चॅलेंज गरजेचं असतं.
येस.
सो ते चॅलेंज मी घेतलेलं आहे and no complaints, I am very happy. <laughs>
क्या बात आहे. पण आता तू अशा स्टेजला आहेस की जिथे तुला कोणी ओळखत नाही असं कोणीच नाहीये. प्रत्येक जण आहे की ज्यांना तू माहिती आहेस, तुझी मालिका माहिती आहे, तुझं काम माहिती आहे. एक सक्सेसफुल अभिनेता झाल्यानंतर काम मिळणं हे किती सोपं असतं आणि किती कठीण असतं, काय वाटतं तुला?
दोन्ही गोष्टी आहेत. यापूर्वी तुम्ही जी कामं केली आहेत तर तुमची एक इमेज झालेली असते, तर त्यामुळे तुम्हाला इतर कॅरेक्टरसाठी तुमचा विचार केला जात नाही मोस्ट ऑफ the time. आणि त्यामुळे ते थोडं कठीणसुद्धा होतं की मग तुम्हाला तुमची जी इमेज आहे लोकांमध्ये त्याच प्रकारचे रोल तुम्हाला मिळतील किंवा त्याच प्रकारचे कॅरेक्टर्स तुम्हाला मिळू शकतील. पण सोपं असं आहे की तुमच्या पॉप्युलॅरिटीकडे बघून किंवा तुम्ही आता जसे आहात, तुम्ही जर स्वतःला मेंटेन करून ठेवाल तर तुमचा विचारसुद्धा लगेच केला जातो.
But it depends on you. तुम्ही त्या गोष्टीवर किती मेहनत घेताय. जर तुमची इमेज आहे, तुम्ही छान पॉप्युलर आहात आणि तुम्ही पाय वर करून बसलात तर मग पुढे काहीच होणार नाही.
<chuckles>
मग तेवढ्यापुरताच तुमचं ते यश असेल आणि तुमचं ते सक्सेस असेल. सो मला असं वाटतं काम करत राहणं, कन्सिस्टन्सी असणं हे खूप गरजेचं आहे.
खरंय.
आणि एक मालिका संपली की दुसरी मालिका आपण म्हणजे दुसरं काम सुरू करायला हवं.
हं.
मालिका नाही दुसरं काही असेल, पण घरी बसणं हे मला आवडत नाही.
हं.
रोज कामावर जाणं आणि रोज आपल्या आवडत्या ठिकाणी जाणं, ते म्हणजे शूटिंग सेट, तर ते माझ्यासाठी मोटिवेशन आहे.
असलंच पाहिजे. हं.
सो भले कितीही सक्सेस यापूर्वी मिळालं आहे, सुख म्हणजे नक्की काय असताना मिळालं आहे, पॉप्युलॅरिटी मिळाली आहे, पण मी ते महत्त्वाचं नाही आहे. मी रोजचं काम करणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
हं.
आणि ही जसं मी तुला आधी सांगितलं, ही डे बाय डे ही रोजची प्रोसेस आहे.
हं.
तर या प्रोसेसमधून तुम्हाला जायलाच हवं, तेव्हाच तुम्ही जे तुमचं अल्टिमेट जे काही गोल असेल तिथपर्यंत पोहोचू शकता.
काय? हं.
सो <laughs> खूप जास्त प्रिचिंग वगैरे दिलं का मी?
खरंय. कमिंग बॅक टू <chuckles> नाही, तू छान सांगितलंस खरंच, कारण का ह्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्याच आहेत.
नाही ना? <laughs> नाही, हा माझा अप्रोच आहे.
हां.
प्रत्येकाचा अप्रोच वेगवेगळा असू शकतो आणि प्रत्येकाची थिंकिंग वेगळी असू शकते, पण माझ्यासाठी महत्त्वाचं आहे रोज काम करणं.
वेगळा असतो. हं. क्या बात है. पण coming back to the serial, आता सीरियलच्या निमित्ताने कुडाळमध्ये आलो आहोत आपण. सो कोकणातल्या काय काय तुझ्या छान छान काय काय आठवणी आहेत लहानपणीच्या?
नाही, लहानपणी मी कोकणात नक्कीच आलो आहे आणि जसं मी सांगितलं मी कणकवलीच आहे, तर त्यावेळी आमचे काही रिलेटिव्हसुद्धा इथे होते कणकवलीत, पण ते आता नाही आहेत.
हो. हं. हां.
बऱ्याच वर्षांपूर्वी ते सुद्धा मुंबई शिफ्ट झाले, त्यामुळे गेल्या 15 वर्षात तरी मी कोकणात आलेलो नाही आहे.
ओके. बाप!
पण या मालिकेच्या निमित्ताने हा चान्स पुन्हा मिळाला आहे आणि मला असं वाटतं की कोकणातला जो ऑडियन्स आहे, तर त्या लोकांकडे आता आपल्या हक्काची एक मालिका आहे, आपल्या कोकणाची मालिका आहे, कोकणातली मालिका आहे.
हां.
सो कोण होतीस तू, काय झालीस तू या निमित्ताने आपण सगळेच इथे जमलो आहे आणि खूप कमाल वाटतंय.
हं.
म्हणजे यापेक्षा बेस्ट सुरुवात अजून काय असू शकते की आपण कोकणातून सुरुवात करतोय.
खरंय.
काल आपण लक्ष्मीनारायण टेम्पलमध्ये होतो आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने, प्रेक्षकांच्या शुभेच्छांनी आपण कामाला सुरुवात केली आहे, तर यश हे नक्कीच मिळणार.
हो. येस. वाह!
<laughs> येस.
यशला यश मिळणार आहे. <chuckles> आता इथे आल्यानंतर मासे हे तर इथलं प्रमुख असतं जेवण. तर इथे आल्यानंतर आता किती प्लॅन्स झालेत? म्हणजे कामाच्या व्यतिरिक्त आता इथे काय काय मजा करायची ह्याची एक लिस्ट वेगळी बनली आहे का?
खाण्यापिण्याची लिस्ट बनली आहे, पिण्याची नाही, खाण्याची. <laughs> हो, नक्कीच नक्कीच.
सोलकढी तर पिऊच शकतोस तू इथे येऊन.
नाही, ती तर प्यायलाच हवी. कोकम सरबत किंवा सोलकढी हे सगळे आवडीचे पदार्थ आहेत, आवडीची पेय आहेत.
हं.
आणि मासे मला खूप आवडतात, मला काजू खूप आवडतात, मला फणस खूप आवडतो.
हं.
तर कोकणातलं असल्यामुळे ज्या ज्या इकडच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या फेवरेट आहेत.
कोकण मेवा.
पण अजून काही ते खायचा चान्स आला नाही आहे. आपण कालपासून प्रेस मीटमध्येच बिझी आहोत, पण इथून फ्री झाल्यावर शूटिंगमधून वेळ काढून मी नक्कीच छान ताव मारेन.
हळूहळू. <chuckles>
<laughs>
इथली एक गोष्ट जी मुंबईला असलीच पाहिजे असं तुला वाटतं, की जी मिस करतोस तू खूप, ती कोणती आहे?
फ्रेश मासे.
मुंबईत खूप कठीण आहे. मिळतात, असं नाही आहे नाही मिळत, पण ते पर्टिक्युलर ठिकाणी असतात, सगळीकडे नाही मिळत. तर फ्रेश मासे आणि ओले काजू ते सगळं मुंबईत मिस करतो मी.
तर आता मला वाटतं मालिकेबद्दल ना खूप प्रश्न झाले असतील तुला ऑलरेडी, कारण कालपासून आम्ही इथे आहोत आणि कालपासून त्यांनी अनेक इंटरव्ह्यूज दिलेत, ह्याच एनर्जीने दिलेत. आणि त्यांनी तर आपण एक छोटासा गेम घेऊयात. मी तुला काही प्रश्न विचारेन रॅपिड फायर, जसं तुला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे?
Okay, I try.
अगदी कॅज्युअल क्वेश्चन्स आहेत.
ठीक आहे.
ओके, मला सांग, तू कधी बाथरूम किंवा लिफ्टमध्ये अडकलायस का?
हो, एकदा लिफ्ट बंद पडलेली आणि मी 10 मिनटं लिफ्टमध्ये बंद होतो. पण मी केओस केला नाही, कारण की माझ्यात खूप पेशन्स आहे. मला माहिती आहे की लिफ्ट बंद झाली आहे.
तुझ्यात पेशन्स आहेत हे आम्ही कालपासून बघितलंय.
<laughs> सो लिफ्ट बंद झाली आहे, सिक्युरिटी गार्ड वगैरे ते येतीलच मला वाचवायला. सो I think मी 7व्या 8व्या माळ्यावर अडकलेलो होतो आणि 10 मिनटं मी पेशंटली उभा होतो तिकडे. आणि मग बाहेरून ऑफकोर्स 3-4 मिनिटांनी मला आवाज येत होते की आप रुको लिफ्ट के अंदर वगैरे.
ओके,
म्हटलं हां ठीक आहे, तुम्ही करा तुमचं.
सुटणार आहे. बजेटच्या बाहेर जाऊन शॉपिंग केलंयस का?
मोस्टली असंच होतं. आपलं बजेट काहीतरी छोटंसं असतं आणि आपण जेव्हा आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्या आपल्या बजेटच्या बाहेरच्या असतात. इनफॅक्ट आपलं म्हणतो ना, आपल्या आवाक्याच्या बाहेरच्या आहेत. पण मोस्टली येस, मी माझी शॉपिंग अशीच असते बजेटच्या पलीकडे.
आतापर्यंतचं सगळ्यात मोस्ट एक्सपेन्सिव्ह गिफ्ट कोणतं आहे? सेल्फ गिफ्ट आहे.
सेल्फ गिफ्ट माझी गाडी. मी स्वतःलाच गिफ्ट केली आहे ती मर्सिडीज गाडी. इतके वर्ष मी काम करतो आहे, मी म्हटलं आता आपल्या आवडीनुसार आपण काहीतरी विकत घेऊया.
करायचं.
ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला कोणी गिफ्ट देणार नाही.
हो,
<laughs> सो एवढं महाग गिफ्ट आपणच आपल्याला देऊया. आणि ते फक्त आवड नाही, पण त्यामागे एक सेंटिमेंट्स पण आहेत.
समाधान पण असेल.
माझ्या बाबांची सुद्धा इच्छा होती, मी लहानपणापासून बघतोय की आपल्याकडे एक मर्सिडीज गाडी असावी. तर जेव्हा कधी आयुष्यात पुढे शक्य होईल आपल्याला, आपण थोडेफार पैसे कमवू, तर आपण त्यांची इच्छासुद्धा पूर्ण करू की आपल्या कुटुंबात ही पहिली मर्सिडीज आहे. सो त्यामुळे मी मर्सिडीज गाडी घेतली. सो ते सेल्फ गिफ्ट म्हण किंवा मी माझ्या फॅमिलीसाठी घेतलेली आहे ती असं म्हण, पण येस, मर्सिडीज.
फुल पुश मध्ये कधी गोंधळ झालाय का?
हां, पण तो माझ्यामुळे नाही होत. ते तिथे लिहिलेलं वगैरे कुठेतरी दुसरीकडे लिहिलेलं असतं. आणि तर मला माहिती आहे की आतमध्ये जाताना पुश करायचं फुल, पण येस झालंय.
लहान असताना आईच्या पर्समधून किंवा बाबांच्या खिशातून हळूचकन पैसे चोरलेत का?
खूप वेळा, खूप वेळा चोरले, खूप वेळा.
पकडला गेलायस कधी?
<laughs> नाही, खूप वेळा. पण त्यांनी आम्हाला हे सांगितलं, तुला जे काही पाहिजे किंवा तुम्हा दोन्ही भावांना जे काही हवं आहे तुम्ही आमच्याकडे मागा, आम्ही नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करू.
विना तिकीट प्रवास केलायस आणि कधी टीसीने पकडलं तुला?
एकदा असं झालंय, मी खूप घाईत होतो आणि मला मुंबईतली आपली विरार ट्रेन पकडायची होती आणि तिकिटाला खूप लाईन होती. I think Dadar स्टेशनची ही गोष्ट आहे आणि खूप लाईन होती. आणि यापूर्वी मी असं कधी केलं नव्हतं की बिना तिकीट, पण मी म्हटलं अरे नाही, मला एका ठिकाणी पोहोचायचं आणि वेळ खूप कमी आहे आपल्याकडे आणि ट्रेन पण आली, काय करू, तिकिटाची वाट बघितली तर अजून 20 मिनटं लागतील. तर मी गेलो आणि तिथेच मी चुकलो, असं करायला नको होतं. तर मला बोरिवली स्टेशनला TCने अडवलेलं आणि म्हटलं अरे सॉरी, मी असं कधी करत नाही, मी तिकिटाच्या रांगेत उभा राहून तिकीट काढतो 15-20 मिनटं देऊन, पण आज मी जरा घाईत होतो म्हणून असं केलं. तर मग त्यांनी काही नाही, त्यांनी स्वीटली म्हणाले ठीक आहे जा तुम्ही. <laughs>
साधारण महिन्यातून तुझे किती चीट डेज असतात?
4. <laughs> कारण की चारही रविवार.
मेजर क्रेविंग कसलं होतं पण तुला?
नाही, मी असं जरी चीट डे असला तरी असं काही पोट भरून वगैरे जेवत नाही किंवा असं काही ताव मारून जेवत नाही.
असं काय? अच्छा. काय खातोस मग तू चीट डेला?
चीट डेला मी बिर्याणी खातो. <laughs> मला खूप आवडते बिर्याणी, हा माझा म्हणजे आवडतं मील आहे. सो ते मी not on every Sunday, पण मोस्टली हो बिर्याणी खातो मी. म्हणजे मला जेव्हा खूप भूक लागते तेव्हा मला पहिली गोष्ट म्हणजे बिर्याणी आठवते.
बिर्याणी खातो.
<laughs>
वर्कआउटच्या नावाखाली मिरर सेल्फीज काढलेत का?
खूप कमी यार, मला असे फोटो वगैरे काढायचे फारसे बोलतो ना, शौक नाही आहे उसके लिए.
हां.
आणि मला ते सेल्फ लव्ह फोटोज काढून ते पोस्ट करा वगैरे त्या गोष्टी मला फारशा नाही आवडत. पण हां, म्हणजे फोटो काढले आहेत आणि काही फोटोज पोस्टसुद्धा केले आहेत, जे पण जेमतेमच आहेत. I think खूप बोटांवर मोजता येतील एवढेच फोटो आहेत, ते माझ्या सोशल मीडिया हँडलवर बघू शकता तुम्ही. पण अशी मला फारशी आवड नाही आहे की आपण वर्कआउट करताना फोटो काढावेत वगैरे.
आवड नाहीये. हां. कधी स्वतःची खोटी ओळख सांगितलीस?
नाही, नेव्हर.
नाही. <laughs>
<laughs> नाही.
बरं, एक शेवटचा प्रश्न. तुझे अनेक फॅन्स आहेत, पण तू कोणाचा फॅन आहेस? किंवा तुझ्या फॉलोअर्समध्ये अनेक लोकं तुला फॉलो करतात, पण असं एक कोणती छान तुझ्या आवडीचा कोणती एक कलाकार असेल की तुझी अशी इच्छा असेल की त्यांनी मला फॉलो करावं, फॉलो बॅक करावं?
अशी काही इच्छा नाही आहे माझी, खरं सांगतो. Don't get me wrong.
खरंच?
हां, म्हणजे बरेच कलाकार आहेत, बरेच असे स्पोर्ट्स पर्सन आहेत किंवा मोठी मोठी लोकं आहेत ज्यांना ज्यांना बघून आपण मोटिवेट होतो. पण असं काही कधी असा थॉट नाही आला मला की त्यांनी मला फॉलो करावं वगैरे, कारण की ते फॉलो करून काही होणार नाही आहे.
सोशल मीडिया पर्सन असं नाही आहेस तू. हां.
म्हणजे मी तेवढा सोशल मीडिया किंवा तेवढा त्या गोष्टींवर विचार करणारा मुलगा नाही आहे.
हां.
मला ज्या गोष्टी शेअर करायच्या असतात, मला माझ्या फॅन्ससाठी जे काही पोस्ट करायचं असतं तेवढंच मी करतो. आणि बाकीच्या वेळेस मी माझी मेहनत चालू असते, माझा वर्कआउट, मी माझ्या कामात बिझी असतो, माझं शूटिंग चालू असतं. तर त्यामुळे मी अति इन्फॉर्मेशन पण मी शेअर करत नाही. काही सिक्रेट्स असतात ते मी सिक्रेटच ठेवतो. <laughs> तर असा काही थॉट नाही आहे की मला फॉलो करावं वगैरे. पण अशा बऱ्याच व्यक्ती आहेत ज्यांना बघून मी मोटिवेट होतो.
आपल्या आसपास काम करणारे लोक बरीच आहेत, त्यांना बघून मोटिवेट होतो आणि फॅन्स आहेत. सो फॅन्ससाठी जे काही आहे ते सगळे काही फॅन्ससाठी आहे. सो येस,
खरंय, खरंय. आणि मला वाटतं तुझ्या आता म्हणास की तू ज्या गोष्टी सिक्रेट असतो त्या सिक्रेटच ठेवतोस. मला वाटतं ही जी तुझी भूमिका होती ना, ती आम्हालाही कुठेतरी अंदाज हा नव्हता की तुम्ही दोघे जण पुन्हा एकदा एकत्र याल.
एकत्र आहे.
सो मला वाटतं ते सिक्रेट हे ठेवण्यामध्ये हा एकदम एक्सपर्ट आहे. फार मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि मी मालिकेबद्दल फारसं मुद्दाम काही विचारलं नाही, कारण का अजून मालिका सुरू व्हायची आहे आणि डेफिनेटली मी येईन पुन्हा सेटवर, तेव्हा माझ्याकडे विचारायला खूप असेल आणि तुझ्याकडे सांगायला खूप गोष्टी असतील.
नक्की, येस, नक्की नक्की.
Thank you so much, वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास आणि इतक्याच एनर्जीने गप्पा मारल्यास तू. खूप मस्त वाटलं मला. Wish all the very best.
Thank you, my pleasure.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.